श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. पृथ्वीवरील दुष्टाचा नाश करण्यासाठी आणि सत्यावर विजय मिळवण्यासाठी भगवान विष्णूंनी आठवा अवतार म्हणजे भगवान श्रीकृष्णाच्या स्वरूपात घेतला होता. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत की भगवान श्रीकृष्णाची माता देवकीच्या गर्भातून त्यांनी जन्म घेतला होता, परंतु देवकी मातेचे त्यांनी दूध पेले नव्हते. भगवंत आणि भगवान श्रीकृष्णाचा सांभाळ यशोदा मातेने केला होता. परंतु प्रश्न असा पडतो की भगवंताला दोन माता होत्या, परंतु दोन मातामध्ये एक माता देवकी आणि दुसरी माता यशोदा. तर आता दोन्ही मात्याचं पूर्वजन्माचं रहस्य आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर दोन माता पूर्वजन्मी कोण होत्या तेच आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा.
सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की पूर्वजन्मी माता देवकी कोण होत्या. तर माता देवकीनं पूर्वी खूप अशी तपस्या केली होती, म्हणून भगवंतांनी त्यांच्या पोटी जन्म घेतला. तर आता माता देवकी ह्या पूर्वजन्मी कोण होत्या? तर त्या प्रभू श्री रामचंद्राच्या आई होत्या, म्हणजे त्या कैकई माता होत्या. तर कैकई मातेनं भगवान रामाला 14 वर्ष हा वनवास भोगण्यासाठी लावलं होतं आणि त्यांना असं वाटत होतं की त्यांचा मुलगा भरत यांनी राज्य करावं, परंतु हे राज्य भरताने आपल्या भावाच्याच चरणी अर्पण केलं होतं, म्हणजे त्यांच्या पादुका तिथे ठेवून भरत हे राज्य करत होता. परंतु माता कैकेयीला त्यावेळेस खूप पश्चाताप झाला, म्हणून त्या रामचंद्राला भेटण्यासाठी चित्रकूट पर्वतावरती आल्या होत्या. माता कैकेयीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत होत्या. माता कैकेयी प्रभू रामचंद्राला म्हणाल्या, हे राम, मला माफ कर रे, मी तुला फार कष्ट दिलं. 14 वर्ष वनवास भोगण्यासाठी पायी तुला एवढ्या लांब या जंगलात भटकावं लागतं, ते सुद्धा माझ्यामुळं, मला माफ कर. आणि त्यांना त्या माफी मागू लागल्या. त्यावेळी प्रभू रामचंद्राने आपल्या मातेच्या म्हणजे कैकेयी मातेच्या चरणावरती माता ठेवला, स्पर्श केला आणि ते म्हणाले, हे माता, की तू माझी माता आहेस, तू माझी आई आहेस, तुला माफी मागायची काही आवश्यकता नाही. आणि त्या ठिकाणी कैकेयी माता म्हणाली, हे राम, तू मला माफ केलंस हे कसं समजणार? हे रामा, तू मला माफ केलं, आता मी कसं समजू की तू मला माफ केले? त्यावेळी प्रभू रामचंद्र म्हणाले, हे माते, आज जे तू काही मागणार आहेस ते तू मला माग, तुला जे काय पाहिजे ते माग, मी तुझी ती इच्छा पूर्ण करेल. आज जर मी तुझी इच्छा पूर्ण केली तर असं समजून जा की मी तुला माफ केलं. त्यावेळी कैकेयी माता प्रभू रामचंद्राला म्हणाली, हे राम, तू माझा मुलगा व्हावा अशी माझी इच्छा आहे, असा मला तू वचन दे की पुढल्या जन्मामध्ये तू माझा मुलगा होईल. त्यावेळी प्रभू रामचंद्राने कैकेयी मातेला वचन दिलं होतं की पुढल्या जन्मामध्ये मी तुझ्या उदरातून जन्म घेईल, परंतु तुझं दूध पिणार नाही. कैकेयी मातेला या ठिकाणी प्रत्यक्ष प्रभू रामचंद्राने वचन दिलं आणि पुढल्या जन्मी म्हणजे कैकेयी माता ही पुढल्या जन्मी देवकी झाली आणि देवकी मातेने श्रीकृष्णाला जन्म दिला. देवकी मातेच्या गर्भातून भगवान श्रीकृष्णाने जन्म घेतला, परंतु देवकी मातेचं दूध पिलं नाही. हे लक्षात ठेवा की ती भगवंतांनी त्यांचं वचन हे पाळलं.
आता पाहूया दुसरी कथा म्हणजे माता यशोदा. या माता यशोदा पुढल्या जन्मी कोण होत्या ते आज आपण आता पाहूया.
भगवंताचा सांभाळ करण्याची सुवर्ण संधी ही यशोदा मातेला प्राप्त झाली. एवढं कोणतं पुण्य यशोदा मातेनं केलं होतं त्यामुळं त्यांना भगवंताची भक्ती करण्याची संधी मिळाली होती, ते आपण आता पाहूया. यशोदा माता पूर्वजन्मामध्ये कोण होती ते आता आपण पाहूया. असं सांगितलं जातं की यशोदा माता पूर्वजन्मामध्ये धारा नावाची एक स्त्री होती. जंगलाच्या जवळ एक झोपडी बांधून ती राहत होती. अतिशय रूपवान सुंदर अशी ती स्त्री होती. तिनं विवाह केला नव्हता, परंतु जी धारा होती ती स्त्री होती ती दिवसभर लाकडं तोडायची आणि त्या लाकडं तोडल्यानंतर त्यातून जे काही पैसे येतील त्या पैशातून ती साधू संतांची सेवा करायची, त्यांना जेवण द्यायची. आपल्या झोपडीमध्ये येणाऱ्या प्रत्येक साधूला ती भगवंत मानायची आणि भगवंताप्रमाणे त्यांची ती सेवा करायची. त्या भगवंताला आपला ती मुलगा मानायची आणि मुलाप्रमाणे त्यांची ती सेवा करायची. आपल्या मुलाप्रमाणे ती साधू संतांची सेवा करायची. दिवसामागून दिवस जात होते. हे दररोजचंच काम धाराचं होतं. धारा दिवसभर नारायण नारायण नावाचा जप करत होती आणि जंगलामध्ये लाकडं तोडायची. लाकडं तोडून तो विकत आणायची आणि विकत आणलेल्या पैशातून ते सर्व साधू संतांना जेवणही देत होते. असे दिवसामागून दिवस जात होते. एके दिवशी काय झालं, एक साधू तिच्या घरी आला आणि म्हणाला, धारा, तू आम्हाला मुलगा मानलेस ना, आता आम्हाला खूप भूक लागली आहे, आम्हाला जेवायला दे, कारण आम्ही खूप मोठ्या आशेनं तुझ्याकडे आलो आहे. कारण आम्हाला सांगण्यात आलं आहे की धाराऊच्या घरी गेल्यानंतर तिच्या घरातून कोणसुद्धा विमुख म्हणजे न जेवता जात नाही, त्यामुळं आज आम्ही तुमच्याकडे भोजनासाठी आलो आहे, त्यामुळं तू आम्हाला भोजन देशील हे आशेनं इथं आलो आहे, त्यामुळं आम्हाला खूप भूक लागली आहे आणि तू आम्हाला मुलगा पण मानले आहे, त्यामुळं लवकरात लवकर आम्हाला भोजन द्यावं, असा हट्ट त्या साधूंनी धाराकडे केला. त्यावेळीस धारा म्हणाले, ठीक आहे, तुम्ही बसा. परंतु धाराच्या असं लक्षात आलं की त्या दिवशी तिच्याकडं अन्नाचा कणही नव्हता, कारण तिनं त्या दिवशी लाकडंही तोडली नव्हती, त्यामुळं तिच्या घरी काही नव्हतं, पैसे नव्हते, काही नव्हते. परंतु तिनं संपूर्ण जीवन आतापर्यंत धाराने साधू संतांच्या सेवेसाठी घालवलं होतं. आता काय करावं, ह्या साधू संतांना काय द्यावं, म्हणून ती म्हणाली, तुम्ही बसा, थांबा, मी गावातून सामान घेऊन येते. म्हणून ती गावात निघून गेली. अन्न सामग्री आणण्यासाठी ती एका सावकाराकडे गेली. सावकाराकडे गेल्यानंतर सावकाराला म्हणाली, तुम्ही मला थोडे पैसे उसने द्या, त्याच्या मोबदल्यात मी तुम्हाला उद्या लाकडे आणीन आणि लाकडाचे पैसे आणून तुम्हाला मी ते देऊ शकते, परंतु तुम्हाला आज मी पैसे देणार नाही. त्यावेळेस तो सावकार म्हणाला, आज मी तुला पैसे उधार देत नाही, कारण माझ्याकडं अशी रीत नाही की तुला मी पैसे देऊ. तुझ्याकडं जर काही सोनं असेल तर तू गहाण ठेवू शकते आणि त्याच्यातून तू सामान घेऊ शकतो. परंतु धाराकडं कुठलीही वस्तू नव्हती, म्हणजे काही तिच्याकडं सोनं नाणं नव्हतं. त्यावेळेस सावकार हा खूप दुष्ट होता. त्याची नजर त्या धारावर गेली, कारण धारा ही दिसायला सुंदर होती, अतिशय सुंदर होती आणि तो सावकार दुष्ट होता.
आणि सावकार हा दुष्ट प्रवृत्तीचा राक्षस असल्यामुळं त्याची नजर धाराच्या स्तनाकडे गेली आणि सावकार म्हणाला, धारा, मी तुला पैसे देतो, परंतु तुझे स्तन मला दे. धाराने शब्द ऐकले, डोळ्यातून पाणी आलं. काय करावं, इकडं स्वतःचं शरीर आणि तिकडं धर्म म्हणजे साधू घरी बसले जेवायला, तर आता काय करावं? त्यांना जर जेवण दिलं नाही तर जीवनभर आपण एवढं जे काही कष्ट केलं आहे, जीवनभर आपण जे एवढं सेवा केली, ती सेवा आपली वाया जाईन, ही भक्तीची संधी माझी वाया जाईन, आता काय करावं? धाराऊच्या डोळ्यातून पाणी आलं आणि धाराऊ त्या सावकाराला म्हणाली, मला चाकू द्या, धारदार असं शस्त्र द्या. धारदार शस्त्र म्हटल्यानंतर सावकार घाबरला आणि म्हणाला, कशाला गं तुला धारदार शस्त्र कशाला पाहिजे? त्यावेळेस धाराऊ म्हणल्या, तू धारदार शस्त्र तर आणून दे. त्यावेळेस त्याने धारदार शस्त्र आणून दिलं आणि धाराऊने आपलं स्तन कापून त्या सावकाराला दिलं. अंगातून रक्त वाहत होतं. धाराऊने पैसे घेतलं आणि सर्व सामग्री, अन्न सामग्री गोळा करून ती घरी झोपडीमध्ये गेली. सुंदर असा स्वयंपाक केला आणि साधू संतांना जेवण वाढलं. परंतु जेवण वाढताना त्या साधूंनी पाहिलं की धाराच्या अंगातून रक्ताच्या धारा वाहत आहेत. धाराला त्यांनी सगळं विचारलं. त्यावेळेस त्यांनी घडलेला प्रसंग त्या साधूला सांगितला की माझ्या घरी येणारा प्रत्येक साधू हा भगवंताचा अवतार आहे आणि भगवंताचा अवतार म्हणजे माझी मुलं, आणि देवालाही धाराही मुलं मानत होती. म्हणून तो शब्द तिने त्या साधूला सांगितला आणि साधूंनी प्रसन्न झाले. साधू धारावर तिची भक्ती पाहून प्रत्यक्ष त्या ठिकाणी अखंड विश्वाचे मालक म्हणजे भगवान विष्णू त्या झोपडीमध्ये चतुर्भुज अवतारात त्यांनी धाराला दर्शन दिलं आणि धाराला म्हटले, धारा, तू आम्हाला आज मूल मानलंस. तू घरी येणाऱ्या साधूंना आपला मुलगा मानून त्यांना मुलाप्रमाणे त्यांचे सर्व लाड पुरवायची, त्यांना जे म्हणेल ते भोजनासाठी तू देत होती. एवढी तुझी प्रामाणिक भक्ती होती. ये भक्ती पाहून आम्ही तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. भगवंताने त्या धाराला वचन दिलं की धारा, द्वापारयुगामध्ये मी या पृथ्वीवर जन्म घेणार आहे, त्यावेळी तुझ्या स्तनाचं मी दूध पिणार आणि मुलगा म्हणून तुला सांभाळ करण्याची मी संधी तुला देतोय. हे वचन भगवंताने त्या ठिकाणी त्या धाराऊला दिलं होते. धाराऊच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि ती देवांच्या चरणी नतमस्तक झाली. अशा प्रकारे भगवान कृष्णाने जरी देवकी मातेच्या पोटून जन्म घेतला असला तरीसुद्धा तिनं धाराऊ म्हणजे माता यशोदेचं दूध पेलं होतं. म्हणून असं सांगितलं जातं कैकई आणि यशोदा माता या दोन्हींचं वचन हे भगवान विष्णूंनी पूर्ण केलं होतं. यशोदा मातेनं सांभाळ केला, कारण या ठिकाणी भगवान विष्णूंनी धारा या स्त्रीला वचन दिलं होतं की तू मी तुझ्या घरी मुलगा म्हणून जन्माला येईन आणि तू मला सांभाळ करशील, असं वचन भगवान विष्णूंनी धाराला दिलं होतं. म्हणून त्यांनी यशोदा मातेचं दूध पेलं. आणि कैकई मातेने भगवान रामाला 14 वर्ष वनवासाला पाठवलं होतं, म्हणून त्यांनी फक्त देवकी मातेचं उदरातून जन्म घेतला, परंतु त्यांचं दूध पेलं नाही. अशा प्रकारे ही माता यशोदा आणि माता देवकी यांची रहस्यमय अशी कथा होती. भगवान विष्णू यांनी आपल्या वचनाची पूर्तता करण्यासाठी माता देवकीच्या पोटी जन्म घेतला आणि यशोदा मातेनं त्यांचा सांभाळ केला. अशा प्रकारे त्यांनी आपल्या भक्ताला दिलेले वचन पूर्ण केले. असं म्हणतात की आत्तासुद्धा भगवान आपल्या वचनाची पूर्तता करण्यासाठी या पृथ्वीवर अवतार घेतात. त्यामुळं तुम्ही भगवंताची पूजा करा, त्यांची मनोभावे श्रद्धेनं सेवा करा. भगवंत हे फक्त भावाचे भुकेलेले असतात, त्यामुळं श्रद्धा आणि भक्ती करा आणि विश्वासाने देवाचं नामस्मरण करा. बघा, एक ना एक दिवस भगवंतसुद्धा तुमच्या साऱ्या इच्छा आणि मनोकामना पूर्ण करतील. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.